मी बदाम आहे का रे?
मग माझं नाव सुदामा आहे का?
तुझं नाव काय?
तुम्हाला माहित नाही?
नाही.
ज्याप्रमाणे वर्षाची बदल, महिन्याची बदल, वाराची बदल, दिवसाची बदल, त्याप्रमाणे माझ्या नावाची बदल.
तुझं नाव काय?
माझं नाव आहे प्रेमाचं बाळ बेबड.
अरे मित्रा, प्रेमाचं बाळ बोबडो.
काय रे म्हण संडास न डबड.
खरं सांग, तुझं नाव काय?
अ नाव दोन अक्षर नाही.
काय आहे?
नार्या नार्या.
मित्रा नार्या.
काय रे म्हणे मांगले बायकोना पोऱ्या.
मार खायचं काम करतो का नालायक?
अ भाऊ, मन नाव खरं सांगू का?
खरं सांग, तुझं नाव काय?
एलो एलो.
मित्रा इलो.
काय रे म्हण रान डुक्कर न पिल्लो.
आज दिवस बाजार.
गुरुवार. म्हाताऱ्यांचा.
मथुरेचा.
आपला मथुरेचा.
गौडने सीधा मार्ग सोडून त्या ठिकाणी जाणार.
आड मार्गाने निघून जातात. आणि त्यांचा रस्ता प्रतिबंध करणार.
चाल माझ्या माग.
चलो भाऊ के पीछे पीछे.
पीछे नाही, माग चल.
मांगे मांगे.
याला म्हणावे कुंजवन.
याला म्हणावे कोण जवान.
जसे काही इंद्रभवनम.
उंदराचे भाऊबन. आपला इंद्र भवनम.
कळंबाचं झाड.
हा रे भाऊ.
कळंबाचं झाड.
हा हा.
त्या झाडावरती तू चढ, या झाडावरती मी चढतो.
हो काका, नामाल झाडवर चढता येत नाही रे भो.
मला चढता येते भाऊ.
तुले चढता ये भो.
का भाऊ?
पण माय बकऱ्या रे भो, मारत नको जाऊ ना रे बाबा.
विकून टाकले आम्ही.
हा, ते 2 दिवस आहे ते किती ना मागला हप्ता गोष्ट. एक दिवस काय जाय भो, तुन मायने बकऱ्या चरायला सोडत आमने गली मायने लागसा नीटच निघण्यात. तुन मायने बकरा पुढे जातात, मन बापना तो काया बोकड्या नाही का, पण मन बापने काया बोकड्या सोडा.
मायने.
मायन्यान बहिणान शपथ कधी तुन मायना बकऱ्या पुढे चालेत, मन बापना काया बोकड्या मागून चाले. तुन मायना बकऱ्या मे करे, मन बापना बोकड्या काय नाही करे, तो मुगा मुगा चाले तो.
आली.
आली आली.
आली रे.
मला सुद्धा जोराची आली.
तुला काय आली?
संडाची येले रे.
अरे ती गवळण नाही नालायक, तिला विचार माल काय म्हणून.
हा, गवळण आली का हो ताई? अहो नमस्कार म्हटलं, नमस्कार. आबा कोरोना मा मरी गया ताई. हा, बोलता येत नाही, बोलता येत नाही. मग तुले ऐकू तर येतोय ना? ऐकू येतोय म्हणता. हा, ऐकू बी येत नाही, थोडं थोडं ऐकू. बर, तुमकडे माल काय आहे ताई? माल माल काय म्हणता? हा.
भूत भूत.
बहिणी तुम डोका मग फरक पडी का इथला लोकच मामाला मुताला लागला नाही का तुम्ही? हा. माल काय माल?
भूत भूत भूत.
बाई तूच मुत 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 माल मुत मुत म्हणा राहिले की.
अहो बाई, तुमच्याकडे माल काय माल? पागल आहे तो.
हा, मी पागल आहे, तुम्ही दोघं शाणा आहेत का? हा, हा, ना, ना.
आबा, भूत, भूत, भूत.
देख, तुले बी म्हणे मूर्ख
रे. ती म्हणती दूध.
दूध म्हण राहिले का? माहिती मी ते बोबडी येत ते मला
दूध, दूध.
हा, बरं, दूध तर दूध. हा, हा, आहे बरं जमलं तुले. बरं, मी काय म्हणायचो? बोल तर बोल. बरं, इन मजा लिहू का रे? मी बोलता बी येत नाही, ऐकू बी येत नाही. जुना लोकेच नाही म्हणे.
कोणती?
मुक्की दरी आख ना बो म्हणे, ती मजा आली.
मार कशी नालायक.
मजा आली. तू ना, हा, अरे बा, ती गचकरण व्हायला रे भाऊ. वय आणते म्हणे, गचकरण व्हायला म्हणे. हा. हा, बरं वाटलं ना का ते? खाजरा म्हणता का तुले? हा. बरं, मी असं म्हणायचो, तुला लगन व्हायले का?
हा?
लगन.
आबा?
लगन समजत नाही का तुले? लगन ना दिवस असा चांदणी पडदा टाकेल रास, असा मंडप, हा येतले बोलावतात नाही का बाया, माणसाचे, काय बाईसले जमा करतस, मग संध्याकाळी असं मंडप मा पाटला टाक देतस नवरदेवले, नवरीले, आंगले हात नाही लावतस काय? हा, आंगले. हा, मग, हा, कोठे जागा जर फुटली तर कोड फुटत ना, जागा सोडणं पडत नाही, डायरेक्ट अशी आंगले हात लावणं पडत नाही. तो लगन समजत नाही का? मग तुले शे का?
हा?
नवरा शे का म्हणता?
नववा, नववा.
समजा आले नववा, आमने सत्तावाची सत्ता.
नववा, नववा.
हा, आमने सत्तावाची बरोबर?
नववा.
तू उलटा टाक पुन्हा आधी बरी पाहिजे, आमने सत्तावाची याने 72 लाल होता.
ती नववा नाही म्हणत, ती म्हणती नवरा. तिला विचार की तुझा नवरा काय काम करतो?
अरे चक्र म्हण राहिले, तू शाना म्हण राहिली ती. बरं बाई, तुना नवरा काय काम करस मग? तो इस्पिक नाही आहे का चरकट नाही आहे? हा. हो, मोठा मिशीवाला आहे. बापरे, पुरा गावनी कपाशी उपाडत फिरणार तो. काय वावरते नाही मग काय करायला का मग? हा. हा. म्हणा बापरे. तू इतली बोंबलास आणि तो खपाखप ठोकस माले. तू तर म्हणे पायवर पाय ठेव म्हणे. नाही, मी आला काला करू. तू अतून तून तिकडे का? मन म्हणे इकडे का? चाले हो म्हणे बोबड घंटी अक्का. आ.
बहिणी, तुले नवरा विचार दाखला पोरे ना गाव लाव का म्हणे? असं करू का? अरे बापरे, बस बस, दूध निघी बस. आता
अरे.
ते म्हणता तुना नवरा काय काम करत?
मग?
ती म्हणे, हा.
मी सुद्धा करू का?
नाही, तुम बापल्याला येस मी आठे कर रे काका. ऐंग.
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 ऐंग. बुर्र. बुर्र.
ओ, ओ. असं माले. खरं सांग ना ताई, तुना नवरा काय काम करत? खरं सांग ना. हा. खरंच काय? हा. हा, बोल. हा. बहिणी, अरे मार राहिले तो कपा कप ठोकरा ना माले. ध्यान मग म्हणावाला.
काय?
तिना नवरा गाडी ड्रायव्हर होता रे काका. तिना नवरा गाडी चालाय. इकडून रे पुरी जामजा तर तिकडे बाळ, दोन्हीकडून गाड्या चालाय तो मेहून बारा लोक. इकडून मेहून बाराकडून एक गाडी होणी, बायकडून एक गाडी होणी, डोमनान पुढे ऍक्सिडेंट जाय म्हणे.
तिचा नवरा मेला?
नवरा मरी गया.
माझं सुद्धा लग्न झालं नाही.
म्हणजे अजून तू सांडना सांडच फिर राहणार. तेच तर म्हणा, असा गुराट पटक वास का बरं मार राहणार? बहिणा जसा पीर बाबाला कसा बोकड्या सोडतात, अरे पीर ना बोर काढाल तसा आता वास मार राहणार तू. मागला हप्ताले टीव्ही मा बातम्या त्यांच्या तुम्ही ऐक्या नाहीत का?
नाही.
बापरे, मोदी बाबांनी बातम्या दिलो त्या.
कसल्या बातम्या?
मोदी बाबा म्हणे, जो बिघडेल बाई तो पुढला वरीसले सुधरी जा, तिसरा वरीस जर रिकामा सापडना का तो गावना मरी माय कापाय ना. मरी माय कापाय ना. हा, बरं बाई. काय, ताई, हो, अक्का, हो, हो, मावशी. आता आधी नवरा मरी गया. मग काय पोरे सोरे होतील तुले? हा, पोरे, हा? एक, दोन, तीन, चार, पाच. बहिणी मुके तर मुकीन चांगला पसारा बी वाढाय केले मग तुम्ही, हा? ओ काका, अरे नवरा तिना मरी गया, पण साला उपकार वाढाय गया.
आपले काय करा नाही.
अरे पाच पोरे सावा गणपती बाप्पा बटाट जाय म्हणे.
अरे लहान मुलं.
बापरे, विचार दिले. बाई, नवरा मरी गया. हा, पोरे बी दाखला दाखला आहे. मी असं म्हण राहिलो, तुला बोलता बी येत नाही. पोरे बी दाखला आहेत, नवरा बी मरी गया. मी असं, हा, खावा प्यावा ना वांदा, बोलता येत नाही, कपडा नाही, लता नाही. मी एक काम कर ना, मालेच नवरा करले ना.
हलकट मेल्या मुर्द्या.
अरे बाई बोलली रे काका.
अरे ओ ते राणी नाकाच्या.
बोलली बोलली.
हा, बोलली बोलली.
बोलली बोलली.
अशा मुख्यपणामध्ये किती लोकांना फसवलं बाई?
फसवलं नाही, मी पाहिलं तुमचं मन की तुम्ही किती हुशार आहात, किती चातुर आहात, किती तज्ञ आहात. अरे
जे का मग आमनावाला तुम्ही मन मन.
काय? तुला मर्यायला खाला ढेबरपटा गोल किती.
बाई, देवाचं नाव घेणार गुप्त होणार.
नाही देवा, असं करू नका देवा.
आता गुप्त होतो.
बाई, देव जर गुप्त जाय ना आटे सापडावनी.
नाही का बरं?
डायरेक्ट नेऊन बाराला दिशे दारून आटा मग सापडी मग.
हा, एवढा गरीब देव आहे हा तमाशा.
या बाई.
बरं बरं, देवाचं भक्ती.